आरंभ अकॅडमी श्री क्लासेसचे सर्वेसर्वा माझे मित्र श्री Shrikant Khatal सर, या क्लासेसमध्ये मार्गदर्शन करणारे सगळे आदरणीय शिक्षक आणि माझ्या लाडक्या विद्यार्थी मित्रांनो, आज मला तुमच्या क्लासमध्ये अभ्यास का करावा या विषयावरती मार्गदर्शन करण्याची संधी मिळाली. गेले 2 आठवडे हे मार्गदर्शन पुढे ढकललं जात होतं, कारण काही अडचणी येत होत्या, पाऊस होता, अनेक अडचणींमुळे ते पुढे पुढे आज संपन्न झालं. आणि मुलांची उपस्थिती पाहता आणि मुलांचा प्रतिसाद पाहता मी खूप भारावून गेलो. माझ्याकडे या 2 तासाच्या स्पीचबद्दल आणि मुलांच्या प्रतिसादाबद्दल बोलायला शब्दच नाहीत, कारण इतकं सुंदर रिस्पॉन्स मुलांचा मिळाला आणि मला अंतर्मनातून असं जाणवलं की विद्यार्थ्यांनी मला खूप प्रतिसाद दिला आणि त्यांना त्यांच्या अभ्यासाविषयी काय करायला पाहिजे, अभ्यास म्हणजे काय असतो आणि आपण कशी अभ्यासामध्ये प्रगती करू शकतो याची उत्तरं सापडत गेलीत. माझं बरेच दिवसानंतर हे पहिलंच व्याख्यान होतं आणि व्याख्यानाचा प्रयत्न तसा क्लासेसमध्ये पाहिलाच आहे. मी फार मोठा व्याख्याता नाही, स्वामींच्या कृपेने हे सगळं घडून येतं असं मी मानतो. जी काही बुद्धी स्वामी देतात ती माझ्या मुखातून स्वामी वदवून घेतात अशी माझी धारणा आहे. आणि श्री क्लासेसमधल्या विद्यार्थ्यांचा आलेला अनुभव मुद्दामून मला शेअर करावासा वाटेल, कारण माझं व्याख्यान झाल्यानंतर मुलांनी त्या व्याख्यानाबद्दल त्यांना काय वाटलं, त्या भावना 2 शब्दामध्ये अतिशय सुंदर रीतीने माझ्यापर्यंत पोहोचवल्यात. काही मुलींच्या डोळ्यातून आलेले भावनाविवश अश्रू मला माझ्या व्याख्यानाबद्दलचं उत्तर देऊन गेले. मला या क्लासेसमधल्या सगळ्या शिक्षकांचा आणि विद्यार्थ्यांचा खूप अभिमान वाटतो, कारण या क्लासच्या माध्यमातून मुलांना घडवण्यासाठी जे जाणीवपूर्वक प्रयत्न केले जातात आणि त्या उपक्रमांना विद्यार्थीसुद्धा तसाच प्रतिसाद देतात, हे अनेक क्लासेसमध्ये पाहायला मिळत नाही. आणि मला पूर्ण आशा आहे की या क्लासेसमध्ये शिकणारे विद्यार्थी पुढे निश्चितच चांगली प्रगती करतील आणि पहिल्या बॅचनी जे रेकॉर्ड स्थापित केलंय ते रेकॉर्ड मोडीत काढून इंदापूरमधील श्री क्लासेसमधले सगळे विद्यार्थी आपल्या शैक्षणिक प्रगतीसाठी निश्चितपणे कठीण परिश्रम घेतील.